सोन्याच्या चेन घातल्या आणि हातात पण मस्त आहेत ना.
यांचे PA Vivek Kadam यांच्याकडून पुन्हा एकदा 501 रुपयाचं आम्हाला प्राईज.
बघा कोळंबी, सुरमई, रावस. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या agrikoli Marathi YouTube चॅनलवर. त्याचं नाव आहे
Nitesh and teju.
तर आजची जर्नी म्हणजे आम्ही चालत आहोत वर्सवाला सी varsova sea फेस्टिवलला. तर जायचा?
येस, चला.
आणि कुठं कुठं जायचं तुला वर्सवाला?
मला कृष्णाईला भेटायची इच्छा आहे, बघूया होते का पूर्ण.
तर ठीक आहे, झाली तर ठीक, नाही तर मग आपण दर्शन घेऊया हिंगलाई देवीचं आणि तिथनं निघूया सी फेस्टिवल वर्सवा इथे. तर जाऊया आपण, जाणार आहोत आज परत पुन्हा एकदा. तू आलतीस तेजू अटल सेतूवरनं?
नाही नाही नाही.
नाही आलीस ना, ते साईडशी जाऊ आपण. तर तुला दाखवते अटल सेतू पण.
चालेल.
तर निघूया लवकर लवकर, आपले मित्र पण आहेत, तर जाऊया. उद्या राम मंदिर उद्घाटन निमित्त सगळे गावात दिवाळी साजरी होणार आहे आणि प्रत्येक जागी होणार आहे ना, आमच्या गावात पण होणार आहे दिवाळी साजरी.
आणि व्हायलाच पाहिजे.
आणि 100% व्हायला पाहिजे. आम्ही तर करणारच आहोत जल्लोष. उद्याचा आपला ब्लॉग पडेलच दिवाळीचा पण, उद्या आपण चालू करू. पण बघा आत्ता तुम्हाला एक नंबर असा व्ह्यू आणि मंदिर बघायला भेटेल. एक नंबर केलाय बघा, दाखवते. एक नंबर
सुपर यार, भगवा.
देऊल चमचमतय गमावले, देऊल चमचमतय.
काय रूप आहे यार, एक नंबर.
एक नंबर मस्त,
सुपर.
मन भरून आला, एक नंबर. तर आपला मित्र येतान, अजून काय आईले नाही ते. नितीन काहीतरी लुक करून येणार आहे असं वाटतंय. तुम्हाला दाखवतोय आल्यावर. काय येतंय का नाही काय माहिती नाही, आल्यावर तुम्हाला दाखवतोय. लुक करून आलाय कोळी लोक.
नमस्कार, काय कसा आहे मावरा आणला की नाही?
मावरा एवढा तुम्ही घेऊन यावाला पाहिजे होता. मावरावली भाई बघ रे बसली. तुम्ही आणलास वाटतं मावरा ह्यो.
अगोदर घेतला तिथं मस्त भेटला, मोठी मोठी होती मच्छी.
मस्त मस्त लुक भारी केलास रे.
वर चाललास.
हे बघ कडक. कवर चाललास, कवर चाललास वर्सवा फेस्टिवलला.
हा वारसावा.
मस्त मस्त गाजतय रे, गाजल आता फेस्टिवल मध्ये एकटा सेलिब्रिटी.
दरवाजा वगैरे.
चला तर निघूया आपण, आपल्याला टाइम होतोय, तर पोचायचं आहे. कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा,
मोरया.
एकविरा माते की, रत्नेश्वरी माते की.
जय. जय. कापरी काका की
चला
जय.
हा,
चला तर निघूया आपण, टाइम होता आपल्याला. एकदा पोहोचलो अटल सेतू ब्रिज जवळ. तेजू पण आज आले. काय कसं वाटतंय तेजू? बघ मस्त वाटतंय ना?
लाईटा बंद आहेत पण आज लाईटा कमी केल्या वाटतं. बिल येईल हा तेव्हा आहे ना बिल येईल तर त्याची.
सेमच सेम.
कट झालं का नाही समजायला आता.
अजून लगेच नाही येणार मेसेज.
अरे 2-3 दिवसांनी येतं.
इथं थांबू शकतो ना का, मध्ये नाही थांबायचं का?
तर तेजू तर आता काय शूट घेणे जास्त मी. तू ब्रिज बघत चल ना, मजा घेत चल. डायरेक्ट आता वर्सवला पोचू आपण.
कडक.
करक.
कोकणात ॲक्सेंट.
तुझ्याकडे तो कोण तो?
तिकडं पाठी करत असतं असा.
आलता तो यो कोण? बाबू भाई, बाबू भाई.
एलसीड्या गया एलसीड्या. यो. काय ते मनोरंजन, मनोरंजन. आम्ही आता वर्सावाला चाललोय मित्रांनो. हा पण माझा पहिलाच ब्लॉग आहे. मी आता सोन्यासारख्या सोन्याच्या चेन घातल्या आणि हातात पण मस्त आहेत ना.
बोटात घालतात ते, बोटात.
आता एसी. हा तर पुढे आता आपण ट्रॅफिक मध्ये अटकलो आहोत. बालू आमचा बाळ्या माझ्यासोबत आहे, लपक्या न सोबत आहे राम्या.
LED bye LED.
एलसीड्या हो एलसीड्या.
Balu sir, Balu sir.
वारसवाला finally पोहोचलो आम्ही आता वर्सवाला. जाम टाइम लागला, कम से कम 2 तास लागलं, कारण की जाम भरपूर होता. बघा तुम्ही, इथं पण भरपूर जाम आहे. संडे फंडे, संडेच्या मुळे जाम आहे. इथं भरपूर जाम असेल. चाललो मंदिरात, इंदिरा देवीचं मंदिर आहे, सरळ पुढंच आहे ना. आमचा नितीन कोहली लुक करून कर.
एकदा आपण आलेलो ये रूटशी पण.
पण तू आलतेस इथं पाया पडायला कधी? कधीच नाही ना. तेजू पहिल्यांदा आली आणि मी मला वाटतं सेकंड नाही, 3-4 वेळा तरी आलो, कारण की वर्षावाला आमची
आयुष्य गेलं असेल इथं.
माझा जन्मच वर्षावाला झाला आहे आणि माझी मावशी वर्षावाचीच आहे ना, तर मी इथं यावाच पहिले चिकारवेला आणि महिना महिनाभर राहावाचू. आणि आता आलो आहे, पण मावशीला काय भेटणार नाही. इथनं फेस्टिवलची फेरी मारीन, मस्त मजा करीन आणि जाईन मी, कारण की टाईम नाही. मावशी कुठं राहते ते पण नाही माहिती, कॉन्टॅक्ट पण नाही. ताईकडे नंबर आहे, तिच्याकडे घ्यायचा, परत जाऊ दे. नाही, नेक्स्ट टाईम आपण येऊ मावशीकडे.
तेव्हा ब्लॉग काढू आपण वेगळा. आता जाऊया आपण डायरेक्ट फेस्टिवलच्या आतमध्ये. नितीनची एक एंट्री, कडक एंट्री झालेली आहे. थोडा थोडा थंडा पण घेतोय. तू पिऊ नको, आजारी असतो. नितीन, कसं वाटतंय या लुकमध्ये तुला?
मस्त वाटतंय. मला मस्त वाटतंय, सगळे माझ्याकडे बघतात.
<laughs>
हा कोलीवाडाच आहे तरी पण माझ्याकडे बघतात, कारण की हे कसं फेस्टिवलच आपण घालतो ना.
हो, आणि
चैन वगैरे बोल आपला पोशाख.
आणि आगरी कोली लोकांचं सगळं इथं म्हणजे वर्षावालाच आगरी कोली लोक सगळे इकडे आहेत.
आगरी कोल्यांचा ड्रेसिंग सेन्सच भारी आहे, कारण की एकदा घातला का सर्वजण बघतात ना.
ते भारी म्हणजे भारी. मी पण करणार होतो, पण ऍक्च्युली मला आहे ना तो लंगोट नाही भेटला खालचा.
होता पण साधा होता.
हा न याचा कसा भारी आहे ना, चिंबोरी मुरी कसले आहे भारी, एक नंबर. त्याला तर डायरेक्ट आता आपण जाऊया, जास्त टाइमपास नाही करायचा. एंट्रीला पोहोचलो ना आपण आता. खल्लास. पब्लिक बघा, पब्लिक. कुठं स्टॉल बनतात बघ. सुरुवातच सुकी मच्छीशी झाली आपली. आणि आज महत्वाचं म्हणजे लास्टचा दिवस आहे ना, भरपूर अशी गर्दी आहे. आणि लास्टचा दिवस आहे म्हणून गर्दी आहे. भारी बघ. पासवर्ड तुला वाटत आहे.
ए, मस्त लुक केला, मस्त.
म्हात्रे यांचे
दादांचे फॅन्स भेटलेले आहेत.
त्यानंतर आपले आगरी सेनेचे सर्वेस्वी स्वागत करतोय. Dashing MLA Shri Ram Kadam यांचे PA Vivek Kadam यांच्याकडून पुन्हा एकदा 501 रुपयाचं इथं आम्हाला प्राईज मिळालेलं आहे. त्यानंतर श्री महेंद्र लडगे साहेब यांच्याकडून देखील.
काय नाव आहे छोटू तुझा? सावळी इथं भेटलेली आहे. हिला तेजूचा व्हिडिओ बघते, फॅन आहे सावली. आई कर, तुला काढायचा व्हिडिओ इथं हा? तर मी ट्राय करतोय आता इथे व्हिडिओ, बघूया. पहिल्यांदा ट्राय आहे माझा. लाईट येते. या तुमचं पण. तो बोलतो मध्ये कच्चा दिला. ये नितीन, ये ये ये. वहिनींचा उद्या वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. काय नाव वहिनी तुमचं? अच्छा, तुम्हाला लाखो शुभेच्छा. आणि हा उद्याचा दिवस एक नंबर दिवस आहे. आणि आज आहे ना आमचा सॉन्ग आलेला आहे रामाचा, तुम्ही नक्की तुम्ही बघा उद्या. उद्या येईल मराठी सॉन्ग आहे, योगेश आग्रावकरांचा सॉन्ग आहे, नक्की बघा. तुम्ही पण एकदम बॉडीगार्ड आहात. <laughs> चला तर असाच प्रेम आणि आशीर्वाद असू द्या तुम्हा सर्वांचा. जाम भारी वाटतं आपल्या आगरी कोळी लोक आणि बाहेरचे सगळी लोकांजवळ भेटांना जाम भारी वाटतं. मला व्हिडिओ करायचे होते त्याच्यावर. वाटलं नव्हतं एवढे लांब पण आपल्याला आपले फॅन्स भेटतील ना तुझो भेटले, नितीनचे फॅन्स भेटले, माझे फॅन्स भेटले, भारी वाटला. इकडे बघा.
हाय. मस्त बसलं आणि एक नंबर. आई, काय बनवतोय? सुरमई फ्राय. कशी तुकडी आहे ही? 1000 रुपयाला, 1000 रुपये तुकडी. भरपूर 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 म्हणजे भरपूर लय बॅग चिक्कार स्टॉल बघा. बघा, कोळंबी, सुरमई, रावस इकडला फ्राय होत आहे. इथं काही जास्त आवाज नाही तर आज भरपूर गर्दी आहे. आमचे मॅडम काय इकडे? काय जय जय श्रीराम बोलेगा. आय, काय पितस? बोला. कसला यो पापलेट तंदुरी कर पाच तंदुरी. कसा आहे दादा पापलेट तंदुरी? 1500, 1500 रुपये. हे तुमचा पाहुणा आलाय. आज लास्टचा दिवस आहे का? भावबीव करायचा नाही. अरे कवाचा उद्यापासून भेटणार नाही का मामा? आज लय बेकार करते, लय बेकार, म्हणजे लय गर्दीनं चाललाय बा. बसायला जागा नाही काय. आणि इथं कसं आहे माहिती आहे, पिवा बिवाला येऊ शकता, काय पिवायचं आहे ते बाहेरशी घेऊन येऊ शकता आणि बसायचा इथं आणि खावाला मागवायचं पाहिजे, मावरा काय पाहिजे ते मागवायचा. काय बोलत, काय बोलत? गर्दी काय गर्दी, सगळं लग्नाला पंक्तीला बसतो ना हल्दीला. पण स्वतःची जेवण टेबला टाकलेले आहे, स्वतःचे जेवण आणा, घेऊन या आणि बस.
बोलून आपल्याला समर्पण करण्यासाठी
खिडकान रंग बाई होळीचा, होळीचा, खिडकान रंग बाई होळीचा, होळीचा, वाट लागा कोणा माझ्या होळीचा पाटला ग गोना माझ्या चोळीचा. आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी. सख्याची आली स्वारी उडविली ती पिचकारी, सख्याची आली स्वारी उडविली ती पिचकारी. घातलं ग फिरताने डोळीचा डोळीचा, घातलं ग फिरताने डोळीचा डोळीचा, पाटला ग गोन्हा माझ्या चोळीचा.
अभिनेत्री नृत्यांगना नयना रणदिवेसाठी जरा जोरदार.
काय कुपा शर्मा कितीला आहे?
150 रुपये, 150.
एक द्या. आपण चिकन शोरमा, मटन शोरमा खाला शिव, पण इथं कुपा शोरमा खावायला भेटेल, तो पण आजचा दिवस. उद्यापासून इथं बंद. तुमचा दादा हो दुसरीकडे कुठं असतं नंतर नेक्स्ट टाइम, म्हणजे आज लास्टचा दिवस ना? अच्छा, म्हणजे आज लास्टचा दिवस आहे, परत तुम्हाला पुढच्या वर्षी यावं लागेल खावाला. कोलबी शोरमा बनवायचा नाही आहे, टांगायला नाही लागणार. सोनम भगत स्किनच्या स्पेशलिस्ट आहेत, त्यांचे फादर आणि त्यांचा इथं स्टॉल आहे वर्सोवाचे. आणि ते ऍक्च्युली सोनम भगत आहेत ना, ते वर्सोवाचेच आहेत, बरोबर ना काका? त्यांची मुलगी आहे ते.
सोनम पंकज भगत.
हा, आणि यांचा स्टॉल आहे इथं आणि आज लास्टचा दिवस आहे ना तुमचा?
हा, लास्ट दिवस आहे.
बघा स्टॉल मध्ये बघा, तुम्हाला मेनू दाखवत आहे.
सोनमची आई आहे ती.
स्टॉल बघा, मोदक या आहे सोनमच्या आहे.
One crab lollipop. Crab lollipop.
खूप खूप धन्यवाद प्रसाद कुलकर्णी साहेब.
या वर्षी तर लास्टचाच दिवस आहे, पुढच्या वर्षी नक्की या इथं आणि ट्राय करा तुम्ही. एकदम भारी आपल्या आगरी कोली परंपरेनुसार बनवलेलं एक वेगवेगळे आयटम आहेत भारी भारी. ना कुठला?
हा टुना, आमचा टुना पोटली स्पेशल आहे हे वाला. आणि क्रॅब स्टिक्स पण हे आहेत ना, प्रॉन स्टिक्स.
हे सगळं वेगळंच आहे काहीतरी.
काहीतरी फ्युजन आहे.
हा, भारी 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 आहे. हे लॉलीपॉप वाटत मला इथे. चिकन चिकन आहे का?
ठेवलंय म्हणजे.
अच्छा अच्छा.
नंबर आहे MH 47 AR 1314. Number आहे MH 47 AR 1314.
Vasai green bye माहित आहेत ना?
हा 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 अच्छा अच्छा, हाय.
त्या.
सगळ्यांनी यांच्या चॅनलला सपोर्ट करा आणि प्लीज आपले आगरी कोळी लोक आहेत त्यांना सपोर्ट करूनच पुढे व्हा. सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करतच राहा.
100%. Thank you, thank you.
असंच आपल्या लोकांना सपोर्ट करा. आपले लोक पुढे गेलेली नेहमीच आम्हाला आवडेल.
म्हणून भाऊ कदमने स्वतः
आपले आपले ओरिजिनल लँग्वेजमध्ये आपले ब्लॉग्स असतात. दुसऱ्यांचे बघा हिंदी बोलते, मराठी बोलते, पण आपले ओरिजिनल आपले ब्लॉग तुम्ही पहिला कंटेंट बघा आणि पहिला पुढे पुढे जात जावा.
Thank you. घे घे, काढते बोलतो.
म्हणून दाखवत असेल तर ये.
मस्त आहे, मस्त आहे. आवाज काही नाही, नंतर भेटू तुम्हाला मित्रांनो. तर आज एवढा आवाज त्यावेळी वाईस सोडलेला ना, तर काय दाखवता पण नाही, काय आवाज पण नसेल आला आमचा याच्यावर. अजूनपर्यंत बघा आवाज बाहेर जाम सोडलाय, भरपूर आवाज येत होता. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. वर्सोमध्ये भरपूर मजा केली.
भरपूर मजा आली. सगळे फॅन्स वगैरे भेटले, खूप फ्रेंड्स भेटले.
वाटलं नव्हता वर्सोमध्ये पण आपले फॅन्स असतील आणि इथं पण फॅन्स भेटले भरपूर. आणि
आणि इकडे सर्व जागेवरची लोक होती, भिवंडी वगैरे ते लोक पण भेटले. खूप भारी वाटलं.
सगळं सगळं. आणि शैलेश भोईरजी पण आम्हाला भेटलं इथं, म्हणजे सगळंच भेटलं. आणि ते भेटत पण असतात, पण तुम्हाला दाखवता नाही आला कारण की भरपूर गर्दी होती आज, जाम गर्दी होती. असा दिवस आहे, तर पुढच्या वर्षी भेटू आपण आणि चांगली अशी भारी व्हिडिओ करू. आणि ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
आजचा
आणि लाईक करा, फॉलो करा, भरपूर असं शेअर करा, जाऊन लवकर सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.
बाय.